ह्यातले निवडून निवडून खाल्लेत काय तुम्ही?
हो, आम्ही खात होतोच ना बागा बसून.
हे ना ग- घरातले चांगले दिसायला लागले ते नेऊ. चल.
हं, बरं चल ते दे.
हा, चल घरातले बी.
आणि मग
हा.
हं, चल बाई चल.
हो हो चल.
मी म्हणलं तिने मला कमून असं केलं असं, माझा जीव सगळा तुझ्याकडे होता बाई.
हा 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 माझा बी सगळा जीव तुझ्याकडेच आहे.
पाय टपली ती का उचलून देऊ का गाडीवर?
अं, टप पुढं बसायचं ना. मी काय करते, आणखीन एक पिशवी दे, मी बारी बारी एक पिशवी ठेवून येते आणि पुन्हा दुसऱ्या प- पि- पिशवीला येते. हे मला वाटतं इकते बी बघ पाड पन्नास रुपये शंभर रुपये किलो न.
आणि बर बर. मी म्हणलं हिने मला असं कमून केलं म्हणून तुला द्यायचंच नव्हते बाई पाड, पण तुला माझ्या
हा का? मग मी मला तुझी लई काळजी ग म्हणलं. आता बी म्हणलं तुझा पत्रा भित्रा उडून गेलाय काय म्हणून म्हणलं बघायला यावा तिला बघावा म्हणून आले होते मी. नाही तर पाडाचं काय तू इथं आल्यावर म्हणलीस मला तर पाडाचं आण माझ्या मनात बी नाही ध्यानात बी नाही, मला कुठलं पाडाचं लक्षात आहे बाई.
हा बर बर खरं. आणि पिशवी कशी आणली होती ग बाई?
अगं ते ते मैत्रिणीची नव्हती बाई, ती तिने ठेवली वाटतं चुकून.
खरं.
हा माझ्या तर काहीच ध्यानात बी नव्हतं आणि काहीच नव्हतं.
हा, बरं बरं बरं.
हा हात लई खराब व्हायला लागले.
मी भरू लागू होय.
हो मी धरते पिशवी, तू भर.
वज येत नव्हतं बाई, झालं होत होत्या म्हणलं लिकरू खाईन, पण म्हणलं होतं हिला द्यायचीच नाही.
हा हा अगं दुधाचा आणि साखरेचा चहा नको पेत जाऊ.
आणि मग म्हणलं तो मला आता सांगितलं. हा हा मग रोज सकाळी कसला पीत जाऊ ग बाई?
हम्म चांगलं चांगलं पेत जा. पाण्याचा पेत जा, नुसता पाणी आणि पत्ती.
लय कडू लागत आहे गे, लय कडू झार केलतस. त्या म्हणलं हिने मला कमवून दिलं काय की काल असलं.
हम्म स्वयंपाक केलास का नाही रात्रीचा?
आता करायचं करू का?
मग मी काय करते, ही एक पिशवी ठेवून येते, तेव्हा तू स्वयंपाक करून ठेव.
हा हा
पुन्हा दुसरी पिशवी आणि डिगीमध्ये डबा एक घेऊन जाते.
हा बर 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 बर.
हा जमन ना तसं.
हो. आणि शरीराला काय असतं ग, कसं चांगलं खायला काय असतं मला तर काही कळत नाही. रानात शेजार नाही पाजार नाही, इथं कुणाचं घर नाही, कुणी काय केलं तर माणूस ते बघून करीन म्हणून.
हा शरीरासाठी
काय काय शरीरासाठी खायला चांगलं असतं ते आणि जा की बाई गावातून येताना मला काहीतरी असेलच की चांगलं. चहा नका का नसाना.
हा शरीरासाठी शरीरासाठी उकडून भाज्या खायच्या. उकडून भाज्या असत्या ना रानात.
मग भाज्या भाज्या कुठं का आता बाई, उन्हाळा दिवस आहे, येशीतून माळव चालू असतं इकायला येताना आणि जा की मग.
हम्म, हम्म. भाज्या बी नाही एवढ्या चांगल्या माहितीये का?
हम्म
काय करीत जा तू, आपलं घरी जे असन का डाळी दुळी केलेल्या त्याच शिजवून खात जा, त्याच्यामध्ये प्रोटीन असतंय.
खरं.
हा आता मी जाते, एवढी ठेवून दुसऱ्याला येते.
हं बरं बरं.
हा हं. तू तवर काय कर, स्वयंपाक करून ठेव, मी डबा घेऊन जाईल जाताना.
भाजी कायची करू
भाजी पप्पाला मटण सांग नाही चिकन सांग.
आज? न कसं ग बाई, आज सोमवार आहे.
हो मी म्हणते बाई मंगळवारच एक नाही खात, मी बी नाही खात.
आपण फक्त रविवारी शुक्रवारी मंगळवारीच खातो.
हो हा, हा. मग काय कर, अं, मेथीची भाजी कर नाहीतर अं, सोयाबीनची भाजी कर.
हो काल आणलेला आहे ना बाजार, तुला गावात दिला आणि मला रानात घेऊन आले आणि पावसात गटली काल वाटात.
हो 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 मी येते हा, मग एवढी ठेवून येते.
हो ये येतावर मी स्वयंपाक करून घेते.